तर नमस्कार बघा, यांच्या बॅने पटापटा गहू नीट करून घेतल्यानंतर झाडू मारून घेतलं, कारण यांनी म्हणतेला घरी असूनही काहीच करत नाही. परत ना मग मस्तपैकी हातपाय तोंड धुवून घेतले. नंतर मग डोकं विचरून भात ठेवला, शिवांशला मॅगी केली आणि ता भाताचं पाणी उकळी आलं तर म्हणून त्याच्यात तांदूळ टाकून घेतलं. पलीकडे चहा ठेवला होता, चहाला पण मस्तपैकी उकळी आली होती. इकडे आपला भात पण शिजत चला म्हणलं आपण आता पीठ मळून घ्यावं म्हणून पीठ मळायला घेतलं होतं. नंतर मग मस्तपैकी टिकली पावडर करून मस्तपैकी मेकअप करून घेतला. कसं दिसतंय आता मग फ्रेश झाल्याशिवाय कुठलीही कामच होत नाही तो आपली. नंतर चला म्हणलं बाकीचं मग पीठ पीठ मळून घेतलेलं होतं. नंतर मग चहा पण शिजला, चहा घेतला प्यायला. इकडे शिवांशला मॅगी दिली होते. शिवांश टप्पू शेणा बघत मॅगी खात होता. त्याला म्हणलं काय तर तो एकदमच प्यायला. त्याला वाटलं आता मम्मी मारते की काय काय माहिती. नंतर मग संध्याकाळी मच्छीची तयारी करायला घेतली. मच्छीला मसाला सगळा बारीक करून घेतला, खोबरं लसूण आलं हे सगळं मस्तपैकी. मच्छी फ्राय मसाला पण होता तो पण मग चला म्हणलं सगळा मच्छी फ्राय मसाला लावून घेऊया. मग सगळा मसाला लावून घेतला मस्तपैकी, असं सगळं मिक्स करून घेतलं. <coughs> तुम्ही बघू शकताय सगळं त्या मच्छीत टाकून घेतल्यानंतर मीठ टाकलं, अगोदरच लिंबू पिळून घेतलं होतं. नंतर सगळा मसाला लावायला घेतला होता. मग काय आज मच्छीचं बेत आहे म्हणल्यावर काय खरंच नाही ना. मग काय मस्तपैकी असं मिक्स करून घेतलं. कसं मिक्स केलं आहे बघा. माझं चुकलं, मी एका साईडला सगळं करायला पाहिजे होतं, पण जाऊ द्या असू द्या आता त्याला काय तेव्हा. मग मिक्स झालं, मिक्स झाल्यावर कसं दिसतंय बघा. मग पाच मिनटं म्हणलं चला आता झाकून ठेवावं आणि किचनवरचा सगळा पसारा आवरून घ्यावा, कारण किचनवर खूप राडा झाला होता. मग म्हणलं चला ते पसारा आधी आवरून घ्यावा, नंतर काय आहे ते बाकीचं बघावं. मग पाच मिनटं झालेत का बघितलं तर मच्छी अशी चांगली मुरून बसली होती. मग किचनवरचा पसारा पण आवडला. इकडे गॅसवर तवा ठेवला होता बघा. मग तव्यावर चा गॅस चालू करून त्याच्यावर तेल सोडलं. चला आता वापरले का बघूया कसं आहे. तू बस की तिथंच प्लेट कसं दिसतंय. आता आपण याला आता घालून पलट्याशी मारून घेऊया इकडून. ह्याची अरे ओके जा की. गेला गेला एकदाच. मला वाटते भाजलं असेल, थांबा एक मिनटं. भाजले भाजले. आता आपण याला की नाही काढून घेऊया, एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर चला आपण त्या प्लेटमध्ये आता याला काढून घेऊया, कारण मी भाजलेलं आहे बघा चांगलं. तर याला काढून घेऊया. असं चांगलाच भाजलेला दिसतोय मासा. काढून घेऊया आता शिवांशला आणि त्याच्या पप्पाला देऊया, बघू मीठ आहे का बरोबर. धरावं, खाऊन सांगा.